हाय फ्रेंड, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ हा पावभाजीचा आहे. पावभाजी 5 मिनिटामध्ये आपण पावभाजी तयार करणार आहोत. तर इथे घेतले मी बटाटे. बटाटे बघा, ते आपल्याला साल काढून घ्यायची आणि फ्लावर, टोमॅटो, फरसबी आणि कांदे बघू शकताय. आणि भाजी तुम्हाला जरी आवडत असेल ती भाजी तुम्ही यूज करू शकता. मला फ्लावर, टोमॅटो आणि फरसबी ही आणि बटाटे हे आवडतात म्हणून मी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जे आवडतात ते घेऊ शकता. तर बघू शकता इथे मी बटाट्याची साल काढून घेत आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला याने बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि सगळ्या भाज्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे बटाटे, फ्लावर, टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. फरसबी सगळं बारीक चिरून घ्यायचं आहे. आपण बारीक चिरून घेतले आहे. तर बघू शकता आता हे मी बटाटे, फरसबी हे सगळं आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व भाज्या कुकरमध्ये टाकत आहे. तर हे स्वच्छ पाण्याने मी अगोदरच चिरायच्या अगोदरसुद्धा भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि नंतरसुद्धा आपल्याला पाण्याने धुवून ठेवायच्या आहे. तर सगळ्या भाज्या घेतल्या आणि कांदा मी तसाच ठेवलेला आहे. तर बघू शकता इथे लावते मी कुकर. तर कुकरमध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. सगळ्या भाज्या टाकायच्या आणि 2 ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यावर. बघू शकताय इथे मी कुकर लावलेला आहे. इथे गॅस चालू केलेला आहे मी. तर आपल्याला 2 मिनटं असंच होऊ द्यायचं आहे. बघू शकता आता 2 मिनटं फास्ट गॅसवर आणि 2 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला भाज्या होऊ द्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे आपल्या भाज्या रेडी झालेल्या आहेत. तर अशा आपल्याला चमचने ह्या बारीक करून घ्यायच्या आहे. शकता किती छान आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. लगेच शिजतात, 2 मिनटं फास्ट आणि 2 मिनटं स्लो गॅसवर लगेच शिजून येतात. तुमच्याकडे तुम्ही मिक्सरने सुद्धा बारीक करू शकताय, कारण गरम आहे त्यामुळे मी इथे चमचनेच बारीक करत आहे. तर बघू शकता मी चमचनेच किती छान बारीक केलेला आहे. तुम्ही मिक्सरनी करू शकता आणि मॅचरसुद्धा मॅच करू शकता ते. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
म्हणजे एकदम आपल्याला असं मिक्स पूर्ण हे घेऊन घ्यायचं, पूर्ण मॅच घ्यायचं आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, तर बघू शकताय. तर आपल्याला जो कांदा आपण चिरून ठेवला होता अगोदर तो कांदा आपल्याला कढईमध्ये टाकायचा आहे. थोडा गरम होऊ द्यायचा आपल्याला अगोदर कांदा. बघू शकता इथे थोडा गरम होऊ द्यायचा आणि आपल्याला लगेच त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. मग थोडा गरम होऊ दिला मी. इथे मी टाकत आहे तेल. तर तेल मोठे चमचे आणि 2 चमच तेल घ्यायचं आहे आपल्याला. मी माझा हा चमच थोडा छोटा असल्यामुळे मला जास्त घ्यायचं काम पडतं आहे. तर या चमचनेसुद्धा मी 6 चमच घेतलेले आहे. बघू शकताय हा किती छोटा आहे माझा, 6 घेतलेले आहेत. तर तुम्ही मोठ्या चमचने 2 चमच तेल घ्यायचं आहे. आणि थोडं आपल्याला घरचं तूप असेल तर तूप टाकायचं, तुपाने भाजीला टेस्ट खूप छान येते. तर इथे मी 1 चमच तूप टाकलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट आपण तयार करून ठेवलेली होती, ते अद्रक लसूण आपल्याला टाकायचं आहे. आता मी हाताने वाटून घेतलेलं आहे अद्रक आणि लसूण, तर ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये टाकायचं, त्याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. खूप छान अशी पावभाजी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये, कधी कंटाळा आला भाजीचा तर आपण पावभाजी लगेच करू शकतो. काही नाही जास्त मेहनत नाही जास्त लागत आणि सगळ्यांना लहान मुलांनासुद्धा आवडेल अशी. बघा इथे जिरे टाकते मी, 1 चमच जिरे. लाल मिरची ही माझी घरची मिरची आहे, तरी इथे मी तिखट असल्यामुळे 2 चमच टाकते. ते टाकते हळदी पावडर 1 चमच, गरम मसाला आहे आणि अंबारी मसाला आहे. हा मी विकत घेतलेला मसाला आहे, जो विकत मिळतो तो मसाला आहे, अंबारी मसाला आणि गरम मसाला. ते तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मग हे पावभाजी मसाला आणलेला आहे मी. तेलामध्ये व्यवस्थित ते होऊ द्यायचं, तोपर्यंत मिरची मसाला छानपैकी तेलात होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला हा पावभाजी मसाला टाकायचा आहे. लहान मुलेसुद्धा ही सहज भाजी खाऊ शकतात आणि खूप आवडते, लहान मुलांना ही भाजी खूप आवडते, अशी ही भाजी आहे. तर एक चमच आपल्याला हा पावभाजी मसाला टाकायचा आहे. एक चमच आपल्याला बस होईल. बघा, एक चमच मी इथे मीठ टाकलेलं आहे. तुमच्या चवीनुसार मीठ टाका तुम्ही. तर थोडं तेलामध्ये होऊ द्यायचं आपल्याला आणि असं हलवत राहायचं आहे. आणि लगेच आपल्याला हे जे आपण भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत ते आपल्याला भाज्याचं ते मिश्रण टाकायचं आहे. तर बघू शकताय, आणि त्याच्यामध्येच व्यवस्थित पाणी होतं. 2 ग्लास पाणी टाकलं तर तेच व्यवस्थित पाणी झालं, त्याच्यामुळे मला पावभाजीमध्ये पाणी टाकायची गरज नाही. तर बघू शकताय, जशी पाहिजे तशी आपली पावभाजी झाली. वरतून पाणी टाकायची काही गरज नाही. तुम्हाला याच्यापेक्षा पातळ आवडत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. बघा, 2 मिनटातच, कारण की आपलं ते मिश्रण गरमच असल्यामुळं जास्त वेळ न लागता आपले एका मिनटातच ही भाजी तयार होते. बघा किती छान त्याला उकळी फुटलेली आहे. आपल्या इथे पावभाजी रेडी झालेली आहे. तर इथे मी धनिया थोडा कट करून ठेवलेला होता. तर बघा इथे किती छान झालेली आहे, पातळ नाही आणि घट्ट पण झालेली नाही, जशी पाहिजे तशी आपल्याला पावभाजी रेडी झालेली आहे. तर इथे मी धनिया टाकत आहे, बारीक चिरून ठेवलेला होता मी. ते गॅस बंद केलेला आहे मी आता. तर झाली आपली पावभाजी रेडी. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या पावभाजीला, बघू शकताय. तर इथे मी पाव भाजून घेत आहे. तर इथे मी थोडं बटर घेतलेलं आहे.
थोडंसं आपल्याला बटर लावून आपल्याला अशा प्रकारे पाव शेकून घ्यायचे
ते खान तू?
मी हे सगळे खातो मम्मा.
आहेत. बटर घेऊ शकता, तुम्हाला तूप आवडत असेल तर तुपामध्ये सुद्धा आपण पाव भाजून घेऊ शकतो, खूप टेस्टी लागतात.
दे ना भाजी.
एक मिनिट.
आणि असे तरी लहान मुले दुसरं काही खात नाहीत, पण पावभाजी खूप आवडीने खातात.
एक मिनिट नाही.
तर बघू शकता इथे किती छान प्रकारे माझी पावभाजी रेडी. बघा किती छान कलर आलेला आहे.
चुनचुन पावभाजी.
एकच नंबर झाली.
Thank you.
बघा आता इथे चुनचुन जेवत आहे.
ओके, तुला आवडली पावभाजी?
हो.
खूप छान.
हो.
ठीक आहे, पोटभर जेवण करा आता. हा.